नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या आधुनिक शेती ड्रॅगन फार्मिंग या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ड्रॅगन फ्रूटचे आरोग्यदायी फायदे. 1 नंबर, पोषक तत्वांचा भांडार. ड्रॅगन फ्रूटमध्ये अनेक आवश्यक पोषक तत्वे असतात, जी आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असतात. यामध्येच 1 नंबर आहे व्हिटॅमिन सी. रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि त्वचेसाठी चांगले असते. त्यानंतर फायबर. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता टाळते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तसेच ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्सपासून पेशींचे संरक्षण करतात. यामध्ये बेटालिन्स, हायड्रॉक्झीसिनामेट्स आणि फ्लेव्होनॉइड्स यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर प्रमाणात लोहाचे प्रमाण असते. लोह शरीरातील ऑक्सिजन पोहोचवण्यासाठी आवश्यक आहे. मॅग्नेशियम. मॅग्नेशियम ही ड्रॅगनमध्ये भरपूर प्रमाणात असते. ऊर्जा निर्मिती, हाडांचे आरोग्य आणि स्नायूंच्या कार्यासाठी महत्त्वाचे असते.